मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, तुमका समजला असातच की आजची गोष्ट कशावर आधारित असा आणि अनुभव नेमको होळीच्या दिवशी एका मुला किलो होतो आणि नेमकी होळीसुद्धा आता येत्या रविवारीच असा. त्यामुळे सगळ्यात आधी तुमका सगळ्यांका आणि तुमच्या कुटुंबियांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो अनुभव असा तो होळीच्याच रात्री एका मुलान घेतल्यान होतो आणि तो किती भयंकर असा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजतच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव श्लोक. आज मी तुमका मी एक स्वतः अनुभवलेलो भयंकर अनुभव सांगणार आसय. म्हणजे झाला असा, मी काय गावात राहत नाही होतय, पण माझी आजी आजोबा हे गावातच रवायचे, ज्यामुळे वर्षासून एकदा दोनदा माझी आई पप्पा आणि मी आजीक भेटासाठी गावाकडे जायचो आणि तेवढाच आमचा काय तर जाणं येणं व्हायचा. त्यानंतर फारसो काय माझा संबंध नसायचो. पण एक दिवशी झाला असा, अशीच होळी जवळ इली होती आणि माका तर काय माहिती नाही की होळीत नेमका गावाकडे काय होता. पण माका सहज आजयेचो फोन इलो आणि ती माका विचारूक लागली की काय रे श्लोक, ह्या वर्षी गावाकडे नाही इलो तो. तेव्हा मी 11वीत कॉलेजात होतोय, ज्यामुळे माका काय गावाक जावक गावाक नाय. त्यामुळे आजी आपली माका विचारूक लागली की कधी येतलं, होळी असा, होळयेक येतं तर बघ, मस्त काय काय आमच्या गावात असता, तू तर कधी बघूकच नशील, आम्ही असव तवसर एकदा तरी येऊन जा. आजी जशी ह्या वाक्य बोलता तसं थोडा माका वाईट वाटला, कारण तिचं वय होयत चाललेला आणि तिका वाटायचा किंवा एक नातवंडांसोबत वेळ घालवायचो म्हणून ती माका नेहमी बोलवायची. पण कॉलेजाच्या व्यापात माका कधी जावक गावत नाही होता. पण त्या दिवशी तिने खूपच माका आग्रह केल्यान म्हणून मी म्हटलंय की आई पप्पांका विचारून सांगतय. आणि मग त्यानंतर मी आईक विचारलंय की गावाकडे होळी असा, आजीन बोलवल्यान, आपण जाऊया काय. पण आई म्हणाली पप्पांका काय सुट्टी गावाशी वाटत नाही, त्यामुळे यंदा काय जावक गावाचं नाही. पण माका मात्र मनासून जावचा होता, कारण ही होळी नेमकी असता काय हे आम्ही कधीच बघूक नाही होतय. आणि आजीन माका खूप काय काय सांगितल्यान की गावाकडे असं असं काय काय करतात, ता सगळं ऐकान माका ता सगळा बघूसारखाच वाटत होता. म्हणून मग मी आईक म्हणालय, आई मग मी एकटो जाऊ काय, माका एसटीत फक्त बसवा आणि ते गावच्या स्टँडवर आजोबा घेऊक येतील.
आई पहिल्यांदा नकोच म्हणत होती, कारण ह्या आधी मी एकटो कधीच एसटीन गेले नाही होतंय. एकतर आई पप्पा असायचे नाहीतर कोणतरी दुसरा तरी, पण एकटो जावची कधी माझ्यावर पाळी इली नाही होती. म्हणून आई पहिल्यांदा नाहीच म्हणा होती. पप्पा ओरडतले, पण मी तिका म्हटले एकदा बोलान तर बघ, ऐकले तर ऐकले. म्हणून जेव्हा पप्पा रात्री घराकडे इले तेव्हा आईन सहज तेंका विचारल्यान की श्लोक असा असा म्हणता, जाऊन दे काय तेका. तेव्हा पप्पांका काय झालं काय माहिती, ते म्हणाले की जाय तसं तर जाऊन दे, तसं पण आता मोठं झालो आणि आता एकट्याक प्रवास करूची सवय होऊ गई. ह्या सगळा जसा मी ऐकतोय तेव्हा म्हाका प्रचंड आनंदच झालो. आणि शेवटी आई पप्पांनी म्हाका होकार दिल्याने. आणि बघता बघता होळीच्या 2 दिवस आधीच म्हाका तेणी एका एसटीत बसवल्याने. तसा पण थंयसून ती एसटी सरळ आमच्या गावाकडेच येणार होती. त्यामुळे पप्पांनी आपल्या वडिलांका म्हणजे आजोबांका फोन करून सांगितल्याने की आम्ही हडे श्लोका बसवलो, तुम्ही फक्त तेका स्टँडवर घेऊ केव्हा तो उतरात. आणि मग बघता बघता मी गावच्या स्टँडवर येऊन सुद्धा पोचलोय. आजोबा म्हाका घेवक इले होते. आजोबांनी म्हाका घेतल्यानी आणि मग आम्ही घराकडे जावक निघालो. जसं मी गावच्या घराकडे येऊन पोचतोय तशी आजी तर म्हाका बघून खूपच आनंदी झाली, कारण जवळजवळ 1-1.5 वर्षानच मी गावाकडे इलो होतोय, ज्यामुळे तिका काय करू आणि काय नको असं झालेला. आजी माझी खूप लहानपणापासून लाड करत इली होती, त्यामुळे माका सुद्धा आजयेक भेटान खूप बरा वाटला. मग त्यानंतर पुढचे 1-2 दिवस कसे निघान गेले ताच माका समजाक नाय. आजयेन माझ्यासाठी खूप काय काय बनवून ठेवल्यान होता, म्हणजे लाडू म्हणा नको, घावणे, पोळये ह्या सगळा ती माका करून घालीत होती. त्यामुळे ता सगळा खाण्यातच आणि अडेतडे फिरण्यातच माझे 1-2 दिवस निघान गेले. होळीच्या दिवसाक आजी पुरणपोळी सुद्धा करणार होती, म्हणजे आजीन थंय माझी चांगलीच मजा केलेल्यान, त्यामुळे माका ता सगळा खूपच आवडलेला. बघता बघता होळयेचो तो दिवस इलो. मी आपल्या आजयेक विचारूक लागलोय की आजे आज काय आसतला. तशी आजी माका काय काय सांगाक लागली की गावची सगळी लोकां संध्याकाळी एकत्र येतली आणि आपल्या गावचं जो मंदिर आसा त्या मंदिराच्या समोर मोठो खड्डो वगैरे पाडतले आणि आंब्याचा सरळ एक उंचचे उंच झाड आणतले आणि त्या झाड त्या खड्ड्यात पुरतले. लय काय काय असता, तू असला कधी खंय बघूकच नशील. माका तर पहिल्यांदा ता सगळा खराच वाटत नाही होता, एवढा उंचचे उंच झाड तोडून आणतले असा कसा काय. पण आजी म्हणाली की तू फक्त संध्याकाळी जाऊन बघ, सगळी लोकं असतली थंय, फक्त त्या लोकांसोबतच राव आणि आजोबांका सांगतय मी तुझ्यावर लक्ष ठेव. कारण तेव्हा तसे माझ्या गावात कोण मित्र नाही होते, मी तसं एकटोच होतोय. कारण वरच्यावर काय माझ्या गावात येणं जाणं नसायचं, ज्यामुळे मी शक्यतो घरातच असायचंय. माझे कोण तसे ओळखीचे मित्र नाही होते. पण माका मात्र आजयेचा ता सगळा बोलणं ऐकान संध्याकाळची आतुरता लागली होती की नेमका आता काय काय होतला.
आणि बघता बघता संध्याकाळ होऊक लागली. मंदिरात मस्त सजावट वगैरे केलेल्याने आणि गावची सगळीच माणसं काय ना काय कामाक लागलेली. आंब्याचे टाळ म्हणा नको, जे काय त्याची विधी असतात त्या विधीच्या कामाक काही लोकां कराड गोळा करूक गेलेली. पण माका मात्र काय कळत नाही होता की ह्या सगळा काय घडता. पण मी आपलो ता सगळा गपचूप लांबसून बघत होतय. बघता बघता सगळ्या जणांनी थंय गाराणा घातल्याने आणि 6:30च्या दरम्यान सगळेजण आंब्याचं झाड तोडूक निघाक लागले. त्याच्यात माझे आजोबासुद्धा होते आणि त्यांनी माका सांगितल्याने होता की चल आमच्यासोबत, म्हणून मी त्या सगळ्या माणसांसोबतच जाऊक लागलोय. माझ्याकडे तेव्हा मोबाईल होतो आणि त्या सगळा दृश्य मी मोबाईलात कैद करत होतोय. बघता बघता सगळेजण एकदम आतल्या जंगलात खंयतरी जाऊक लागले. म्हणजे आंब्याचं झाड त्यांनी खंयतरी आधीच बघून ठेवलेल्यानी त्याच दिशेन ते जायत होते आणि मी आपलो त्यांच्याबरोबर चला होतोय. तरी जवळजवळ अर्ध पाऊण तास चालल्यानंतर आम्ही सगळेजण एका आंब्याच्या झाडाखाली येऊन पोचलो. बऱ्यापैकी उंचचे उंच तो आंबो होतो. त्या आंब्याक त्यांनी खुणा करून ठेवलेल्यानी. मग काही ठराविक वयस्कर माणसं थंय पुढे गेली आणि त्यांनी परत थंय कसल्या तरी गाराणा घातल्याने आणि होळी रे होळी म्हणान तो आंबो तोडूक घेतल्याने. माका तर ता कसा तरीच वाटा होता, पण त्यांचे जुने परंपरा असल्यामुळे मी काय बोलाक नाय, कारण एवढं मोठं आंबो तोडणं ह्या काय माका योग्य वाटत नाही होता. पण मी आपलो लांब उभो रावान ता सगळा दृश्य मोबाईलमध्ये कैद करत होतोय. तरी जवळजवळ अर्धो तास तो आंबो तोडूक लागलो आणि अखेरीस ता मोठा आंब्याचं झाड जमिनीवर धाडकन कोसळला. सगळेजण बाजूक झाले आणि त्यानंतर पटापट त्याने आंब्याच्या झाडाचे जे वरचे फांदे होते ते मारूक घेतल्याने. आणि तोपर्यंत मी आपले हडे काढलेले जे माझे व्हिडिओ होते ते बघूक लागलोय. आणि त्यानंतर माझ्या मनात काय इलं आणि मी म्हटलंय की आता हे सगळे होळीचे व्हिडिओ काढलंय ते स्टेटस का तरी टाकतंय. म्हणजे तेव्हा माका याड होता की जा काय फोटो बिटो असायचे ते मी स्टेटस का ठेवायचंय, म्हणून मी आपलो ते व्हिडिओ स्टेटस का टाकूक लागलोय. पण जसे मी ते अपलोड करतोय तसं माका समजलं की थंय काय नेट का स्पीड येत नाही होतो, खूपच हळूहळू ते नेट चाला होता. म्हणून मी आपलं थंयसून जरा बाजूक बाजूक जावंक लागलोय ज्या ठिकाणी चांगली रेंज भेटात. आणि बाकीची ती सगळी लोकां थंय गप्पा गोष्टी मारत होती आणि फांदये कापी होती. माका आपल्या वाटला की तेंका वेळ लागात, तोपर्यंत मी अडे स्टेटस टाकून येतोय असो काहीसो विचार करून मी आपलो थंयसून लांब लांब जावंक लागलोय आणि रेंज खंय चांगली गावता ती जागा शोधूक लागलोय. तरी 5-10 मिनटां हडेतडे फिरल्यानंतर म्हाका एक चांगली अशी जागा गावली जंय वायसो स्पीड जास्त येत होतो. तशी मी थंयची एक जागा पकडून सपासप 2-3 व्हिडिओ स्टेटस का टाकलंय, पण ते हळूहळू जायत होते. तरी 10-15 मिनटां त्याच्यातच माझी गेली. आणि जसा सगळा स्टेटस वगैरे माझा टाकून होता तसं मी परत त्या आंब्याच्या झाडाकडे येऊक लागलोय ज्या ठिकाणी सगळी माणसं होती. पण जसं मी थंय येऊन बघतोय तर थंय कोणच नाही होता. म्हणजे ते सगळे गावकरी तो आंबो तोडून फांदी वगैरे मारून तो आंबो उचलून घेऊन सुद्धा गेले होते. माका तर एका क्षणासाठी धक्कोच बसलो. इतक्या जलद ही माणसं गेली कशी? मी आपलं तडे स्टेटस टाकत रावलोय आणि तवसरी माणसं गेली सुद्धा. बरा माका माहिती नाय की नेमका जावचा खंयसून, कारण मी पहिल्यांदाच इतक्या आतमध्ये इलो होतोय. तसं माझ्या आपल्या डोक्यात इला की आताच हयसून गेली असतली आणि एवढं मोठं आंबो नेतले म्हणजे हे काय सरासर जावचे नाय, हयच काहीतरी आजूबाजूक असतले. म्हणून मी आपलं थोडं थोडं जेवढी काय माका वाट माहीत होती त्या वाटेन धावत धावतच जावक लागलंय. पण जसं मी जरा पुढे जातोय तसं माझ्या कानावर एक आवाज पडलो. 7-8 माणसांचो घोळको कसो बोलता तसो आवाज होतो आणि तो उलटो माझ्या मागसून येवक लागलो. माका काय समजेना की माणसं नेमकी गेली खंयच्या दिशेन, मी चुकलंय की काय? कारण माणसांचो आवाज येता म्हणजे माणसं तर मागेच हत. म्हणून मी पुढे न जाता परत मागच्या दिशेन मी जावक लागलोय ज्या दिशेन तो आवाज येत होतो. कारण तेव्हा तर माका काय समजत नाही होता की खंयच्या दिशेन आम्ही नेमके इल्लो. पण आवाज येता म्हणजे असतली लोकां, म्हणून मी आपलो धांवतोय धांवतोय धांवतोय. पण तो आवाज काय माका गावानाय. तो आवाज हळूहळू लांब लांबच जायत होतो. मी आपलो खुळ्यासारखो त्या आवाजाच्या मागसून धांवत आपलो गेलोय. माका अत्तो पत्तोच नाय की मी नेमको खंय जातोय. पण 10 एक मिनटां धांवल्यानंतर तो आवाज येवचोच बंद जालो. तेव्हा मात्र माझी चांगली तणतणली, कारण मी आता खंय येवन पोचलेलोय तेचो म्हाका कांयच गंध नाय होतो. पण तेव्हा मात्र म्हाका समजला की आता मी चांगलोच हरवलोय, म्हाका कांयतरी करूंक होया. म्हणून मी पटकन फोन काडलोय आनी आजोबांका फोन लावंक लागलोय, कारण तेंका सांगणं गरजेचं होता. माझं नशीब तेव्हा इतक्या चांगला होता की माझ्या मोबाईल का रेंज होती, ज्यामुळे पटकन आजोबांका फोन येऊ लागलो. मी आजोबांका घाबरत घाबरतच सांगितलंय की म्हाका कळत नाही मी खंय इलय, पण मी हरवलोय. तेव्हा आजोबांका कळाला की मी सगळ्यांबरोबर येवकत नाय. तेव्हा आजोबा सुद्धा चांगलेच घाबरले, कारण ह्यो जंगलात खंय गेलो काय माहिती. आणि ते आंबो तोडूक तर एकदम आतमध्येच गेले होते आणि थंयच खंय तरी हरवलं म्हटल्यामुळे आजोबांका भीती वाटाक लागली. त्यांनी सगळ्यात आधी हो प्रकार आजयेक सांगितल्याने आजी तर शाप घायाळच पडली, तिका कांयच समजना. पण आजोबा म्हणाले, तू काय घाबरा नको, आम्ही तेका जावन बघून येतो, तू हयच थांब. तसं आजोबांनी 4-5 गावकऱ्यांका एकत्र केल्याने आणि ते सगळेजण त्या तोडलेल्या आंब्याच्या दिशेन जावंक लागले आणि ते अर्ध्या तासातच थंय जावन पोचले, कारण सगळे धांवत धांवतच इलेले. पण थंय येवन बघतात तर म्हाजो काय अत्तो पत्तो नाय. ते म्हाका मोठमोठ्यान आवाज देत होते, पण मी मात्र खंयतरी भलतीकडेच येवन पोचलो होतय, ज्यामुळे म्हाका काय तेंचो आवाज येयनाय. आणि नंतर नेटवर्क काय झाला काय समजाक नाय. मोबाईलचे जे 4 कांडये पेटतात त्याच्यातली एकव पेटाक राजी नाय. म्हाका तर तेव्हा काय करूचा आता सुधराकत नाय. मी आपलो आजे बिजेक फोन लावन बघी होतय, पण रेंजच नसल्यामुळे माझो फोन काय लागानाय. पण नशिबान मी हरवलं ह्या तरी तेंका समाजला होता. तरी जवळजवळ एखादो तास उलटन गेलो, माझो काय अत्तो पत्तोच नाय.
ज्यामुळे थोडे आजयेन तर शाप आरडाओरडा करूकच घेतल्यान. बघता बघता संपूर्ण गावकऱ्यांका कळान चुकला की मी हरावलंय, ज्यामुळे सगळेच जण घाबरले. अजून 7-8 गावकरी माका शोधूसाठी जंगलात शिरले आणि हडे आजी मात्र माझी रडाकत लागली. तसे तिका सगळे बायका सावरूक लागले. तिका म्हणाक लागले, अगे काय नाही होचं तुझ्या नातवाक, तू काय घाबरा नको, आज होळी असा, होळी देवता हा ना तो तुझ्या नातवाक वाचवतलो, सुखरूप घेऊन येतलो. तू घाल होळयेक घाराना घाल, तेका सांग की तुजो नातू परत सुखरूप इलो तर तुका 5 नारळाचा तोरण बांधते म्हणून, या गाराना घाल तू देवाक, काय नाही होऊचा. तशी आजी पटकन उठली आणि तिने सरळ गाराना घालूक घेतल्यान की माझो नातू जो हरवलो तेका सुखरूप बाबा समर्था घराकडे घेऊन ये, तुझ्यासाठी ता लेकरू इला होता आणि आता संकटात अडकला तर तू तेका बाहेर काढ, चांगलो मार्ग दाखव आणि कोणाक तरी गावासारखो तो कर आणि सुखरूप घराकडे घेऊन ये. तेका जर सुखरूप आणलं तर तुका 5 नारळाचा तोरण बांधीन रे देवा, असा मनान आजयेन कायसा थंय गाराना घातल्यान. आणि तोपर्यंत हडे माका अजून आवाज येऊक लागले. कोणतरी माणसं परत बोलाक लागली. माका वाटलं की कोणतरी शोधूक इला म्हणून मी आपलो कुकारो देऊक लागलोय. आणि जसं मी अडसून आरडतोय तसं माका पुढसून आवाज येऊक लागलो. माका वाटलं की आजोबा चिले की काय म्हणून मी आपलं धावत सुटलोय. माका कायच भान नाय, कारण मी थंय जबरदस्त घाबरलेलोय. रात्र खूप झाली होती आणि मोबाईलची बॅटरी संपा केलेली, त्यामुळे लवकरात लवकर माका आजोबांका भेटणं गरजेचं होतं. म्हणून मी आपलं धावतोय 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 आणि तेवढ्यात जो काय प्रकार घडलो तो इतको भयंकर होतो की मी अक्षरशः मरता मरता वाचलो होतोय. मी तर त्या आवाजाच्या दिशेने धावत सुटलेलो आहे, पण तेवढ्यात माका पटकन मागसून काही माणसांचो आवाज येलो. ते अक्षरशः आरड घालत इले, कारण तेंका मी दिसलो होतोय. आणि मी आपलो भलत्याच ठिकाणी धावय, पण तो आवाज मागसून इल्यामुळे मी पटकन मागे वळालोय तर 4 गावकरी माझ्या मागे येऊन उभे रावले. ते संपूर्ण घामान भिजलेले. तेंका काय झाला होता माका माहिती नाही, पण जसा मी तेंका गावतोय तसा त्यांनी माका ताबडतोब थंयसून मागे फिराक सांगितल्यानी आणि ते माका थंयसून घेवन आधी मागे घेवन इले. आणि एका ठिकाणी इल्यानंतर त्यांनी माझ्या आजोबांका फोन केल्यानी आणि तेंका सांगितल्यानी की तुमचो नातू गावलो असा आणि तो सुखरूप हा. जसा आजोबा थंय या वाक्य ऐकतात तसो तेंचो थोडो जिवात जीव इलो. तसा या गावकऱ्यांनी सांगितल्यानी की आम्ही तेका मंदिराकडे घेऊन येतो, तुम्ही सगळ्यांनी येवा आता. तसे सगळेजण जे जे शोधूक गेले होते ते पटपट आपल्या मंदिराकडे येऊक लागले आणि बघता बघता माका एक गावकरी परत आमच्या गावच्या मंदिराकडे घेऊन इले. जेव्हा मी आजीकडे बघितलंय तर आजी अक्षरशः रडान रडान हैराण झाली होती. पण जशी ती माका बघता तशी ती पटकन उठली आणि पळत पळत येऊन तिने माका मिठीच मारल्यान आणि ती रडाकत लागली. माका काय कळतच नाही होता की एवढा काय झाला. मी आज रात्रभर हरवलं असतंय, पण उद्या सकाळपर्यंत मी इलयच असतंय, माका काय होणार होता.
तवसर आजोबा सुद्धा थंय इले. आजोबांनी जेव्हा माका बघितल्यानी तेव्हा तेंका सुद्धा वायच बरा वाटला. त्यांनी सुटकेचो श्वास सोडल्यानी. पण त्यानंतर ते जे 4 गावकरी होते ते माझ्या आजोबांका म्हणाले, आजोबा तुमच्या नातवाचं नशीब खूप चांगला होता, होळी देवता त्याच्या मागावर होतो म्हणून वाचलो, नेमको आमका तो दिसलो म्हणून, नाहीतर ह्यो आपल्या बाजूच्या गावच्या स्मशानाकडे चाललो होतो. 10-12 पावलं अजून पुढे गेलो असतो तर स्मशानातच जाऊन पोचणार होतो, पण नशिबाने ह्यो आमका त्याच्या आधीच गावलो, नाहीतर काय खरा नाही होता. जसा मी त्यांच्या तोंडून ह्या सगळं ऐकलंय तेव्हा तर माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. कारण मी तर कोणत्या तरी आवाजाच्या मागसून जायत होतोय, मग तो आवाज स्मशानासून कसो काय येऊ शकता? तेव्हा माका कळान चुकला की ह्यो नेमको काय प्रकार होतो तो. माझ्या अंगावर काटो चिलो. म्हणजे ती एक भुताटकी होती जी स्मशानाकडे माका नेत होती, आणि जर मी अजून पुढे गेला असतय तर माझा काय खरा नाही होता. पण त्या दिवशी माका होळी देवतान वाचवल्यान. मी सुखरूप घराकडे इलय आणि जसं आजयेन सांगितलेल्यान तसं आजयेन 5 नारळाचा तोरण त्या होळी देवताक दिल्यान आणि त्याचे खूप आभार मानल्यान. पण त्या दिवशी जो काय पराक्रम मी केलं होतंय ज्यामुळे संपूर्ण गाव माका वळखाक लागला. जेव्हा जेव्हा होळी येता तेव्हा तेव्हा ह्यो सगळो प्रकार सगळ्या गावकऱ्यांका आठवता. इतको तो भयंकर प्रकार होतो आणि मी तर तो दिवस पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही. इतको तो भयंकर अनुभव होळयेच्या रात्री मी घेतलं होतंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो होळीच्या रात्री केलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा तुमका सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताच्या गोष्टी ऐकाक आवडतात तेंका आवर्जून या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, तेंका ह्यो अनुभव ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.